Andarsul तालुका येवला येथील राधिका इंग्लिश मीडियम स्कूल येथे जिजामाता व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूलचे व्यवस्थापक श्री आकाश खरास होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नंतर स्कूलचे व्यवस्थापक श्री आकाश खरास यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. राजमाता जिजाऊ जिजाबाई भोसले या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता आणि हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक होत्या, ज्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव यांच्या पोटी झाला आणि त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याची शिकवण दिली. त्यामुळे त्या स्वराज्य माता म्हणून ओळखल्या जातात. त्या एक महान माता, कुशल प्रशासक आणि प्रेरणास्थान होत्या, ज्यांनी शिवाजी महाराजांना चारित्र्य, चातुर्य आणि पराक्रमाचे बाळकडू पाजले. स्वामी विवेकानंद 1863 ते 1902 हे एक भारतीय तत्वज्ञ, योगी आणि समाजसुधारक होते, ज्यांनी पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाची ओळख करून दिली, रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका यांसारख्या विचारांनी तरुणांना प्रेरणा दिली. त्यांचे बालपणीचं नाव नरेंद्रनाथ दत्त होते आणि त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस होते. त्यांच्या कार्यामुळे त्यांना विवेकानंद हे नाव मिळाले आणि त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा होतो. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री अकुंज सईद, सौ दुर्गा परदेशी, सौ अश्विनी भोसले, सौ रेणुका शिंदे, सौ संगीता शिंदे, सौ शीतल जाधव, सौ कावेरी जेजूरकर, सौ थोरात, श्रद्धा नारायणे, कावेरी आसणे, श्री हिमांशू निकाळे, श्री ऋषिकेश टुपके, श्री महेश भोसले, श्री आवारे सर, श्री वाल्मिक घुले मामा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वेदिका जाधव, वैष्णवी गुंजाळ व आभार ईश्वरी गायकवाड यांनी केले. News bureau report, Sunil Gaikwad, Andarsul.